जय महाराष्ट्र मित्रांनो, 1 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष फायनान्शियल इयर सुरू होत आहे आणि भरपूर सारे चेंजेस या 1 एप्रिल पासून होत आहे आणि त्याचंच अपडेट मी तुम्हाला देणार आहे. जसं की टॅक्स म्हणजे ITR भरत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, NPS मध्ये तुमचा असेल किंवा तुम्ही विमा policy घेतला असेल, असे अनेक सारे चेंजेस आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर ITR भरत असाल तर तुमचं जे पण ITR असेल ते न्यू टॅक्स रेजिमनुसारच राहणार आहे. हां, जर तुम्हाला ओल्ड टॅक्सचा बेनिफिट घ्यायचा आहे, त्या ओल्ड टॅक्स रेजिमनुसार बनायचं आहे तर ते तुम्हाला कंपनीला सांगावं लागणार आहे. त्यानुसार त्याचे स्लॅब काय आहे तर तुम्ही ते बघू शकताय. जसं की 3 लाख रुपयांपर्यंत तुमची इन्कम आहे तर 0%, 3 ते 6 लाख रुपयांपर्यंत आहे तर 5%, 6 ते 9 लाख रुपयांपर्यंत आहे तर 10% टॅक्स जाणार. त्यानंतर 9 ते 12 लाख आहे तर 15%, 12 ते 15 लाख तुमची इन्कम आहे तर 20%, 15 लाख रुपयांपेक्षा तुमचं जास्त उत्पन्न आहे तर 30% इथे आपल्याला टॅक्स भरावा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे कुठल्या टॅक्स रेजिममध्ये तुम्हाला ITR file करायचा आहे. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे NPS account तुमचं असेल तर NPS मध्ये आपण मागे अनेक साऱ्या घटना बघितल्या होत्या की त्यामध्ये फसवणूक होते आहे. मग त्यामुळे यांनी काय केलं आहे, NPS अकाउंटमध्ये जर तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर आता 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन होणार आहे. म्हणजे काय आहे, आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला OTP येणार, तो OTP टाकल्यानंतरच आपण लॉग इन करू शकतोय, जी की एक सेफ्टी आहे, चांगला रूल आहे. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्ही इन्शुरन्स विमा policy घेतली असेल तर त्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे. म्हणजे जेव्हा आपण ते सरेंडर करू तेव्हा हे आपल्याकडनं चार्जेस घेणार आहे. जसं की तुम्ही सिंगल प्रीमियम भरला असेल म्हणजे एकच हप्ता भरलेला असेल आणि ती policy तुम्ही 3 वर्षाच्या आधी बंद करताय तर भरलेल्या रकमेच्या 75%च रक्कम मिळेल. हे बघा, हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे तुम्ही जर 1 लाख रुपये भरले असेल आणि 3 वर्षापूर्वी जर ती policy बंद करताय तर तुम्हाला फक्त 75,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे 25,000 रुपयांचा इथे आपल्याला लॉस झाला आहे. आणि शेवटच्या 2 वर्षांमध्ये जर तुम्ही ती बंद करताय तर 90% आपल्याला पैसे मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही policy काढता आहे तर त्याचा जो मॅच्युरिटी पिरियड आहे तोपर्यंत तुम्ही ठेवा. जर त्याच्या आधी तुम्ही काढताय, खास करून 3 वर्षाच्या आधी काढताय तर आपल्याला भरपूर सारी कपात होणार आहे. त्यामुळे मॅच्युरिटी पिरियडपर्यंत तुम्हाला थांबणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही ते बघू शकताय, नॉन सिंगल प्रीमियमसाठी जर policy दुसऱ्याच वर्षी तुम्ही बंद केली तर जेवढा पण तुम्ही हप्ता भरलाय त्याच्या 30% रक्कम तुम्हाला परत मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही 15-15 हजाराचे किंवा 50-50 हजाराचे 2 हप्ते भरले, म्हणजे जर तुम्ही 1 लाख रुपये भरले तर त्याच्या 30% रक्कम आपल्याला परत मिळणार आहे, बाकीची पेनल्टी लागणार आहे. ओके, policy तिसऱ्या वर्षी तुम्ही बंद करताय तर जो पण तुम्ही हप्ता भरलाय त्याच्या 35% मिळणार आहे. चौथ्या ते सातव्या वर्षादरम्यान तुम्ही बंद करताय तर 50%च मिळणार आहे. आणि policy च्या शेवटच्या 2 वर्षामध्ये तुम्ही जर बंद करताय तर 90% इथे आपल्याला इन्कम मिळणार आहे. त्यामुळे अनेक जण विमा policy काढत असतात आणि त्यातल्या त्या जर मॅच्युरिटी पूर्वी जर तुम्ही ती बंद करणार असाल, सरेंडर करणार असाल तर नक्की त्यांच्यासोबत हे शेअर करा. कारण की आपण का इन्व्हेस्ट करतो, का policy घेतो, की आपले पैसे वाढावे, सिक्युअर राहावे, आपल्याला भविष्याचा आधार व्हावा म्हणून आपण इन्व्हेस्ट करत असतो. पण मॅच्युरिटी पिरियड आधी जर तुम्ही ते बंद करणार असाल, सरेंडर करणार असाल तर तुमच्यासाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ओके, थोडक्यात या नियमानुसार जर तुम्ही 3 वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये policy बंद केली तर कमी पैसे मिळणार आहे, आपलं नुकसान होणार आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ओके, त्यानंतर ओला मनीमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर आधी आपण 2 लाख रुपयांपर्यंत तिथे जमा करू शकत होतो. आता फक्त 10,000 रुपये इतकीच रक्कम आपण मनी वॉलेटला ठेवू शकतोय. ओके, त्यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे EPFO म्हणजेच एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन. यामध्ये जर आपण नोकरी बदलली तर अशा वेळी आपला प्रॉव्हिडंट फंड बॅलन्स जो आहे हा आपोआपच नवीन संस्थेच्या जो खात्यामध्ये आहे त्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे जी प्रोसेस करावी लागायची ती वाचणार आहे. हे एक चांगला बदल आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही गाडी चालवत असाल, तुमचा जर फास्टॅग आहे त्याची KYC तुम्ही केली नसेल तर करून टाका. यावर मी रील टाकला होता. जर तुम्ही ती KYC केली नसेल तर तुमचं जे फास्टॅग अकाउंट आहे, फास्टॅग आहे ते डिॲक्टिवेट होणार आहे, तुम्हाला त्याचा उपयोग करता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ती KYC करून घ्या. ओके, तर अशा प्रकारे हे बदल होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जे विमा policy रिलेटेड आहे ते अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांनी विमा policy काढली आहे, जे मॅच्युरिटीच्या आधी बंद करणार आहे, नक्की शेअर करा आणि अशाच फायनान्शियल माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.